डोकेदुखी ही आजकालची सगळ्यांना जाणवणारी एक समस्या आहे. वारंवार जर डोकं दुखत असेल तर काही घरगुती उपाय आपण नियमित करू शकतो. याच्यामध्ये बऱ्याचदा डोकेदुखी ही पित्ताशी निगडीत असते, त्यामुळे पित्त वाढून जर डोकेदुखी जाणवत असेल, त्याचप्रमाणे घशाशी आंबट पाणी येणं, मळमळणं, उलटी होणं यांसारख्या तक्रारी असतील तर SootshekharRas ही गोळी तुम्ही नियमित घ्या, याने डोकेदुखी कमी व्हायला मदत होऊ शकेल. PathyadiKadha हा सर्व प्रकारच्या डोकेदुखीवर खूप सुंदररित्या काम करतो. तर PathyadiKadha 2-2 चमचे सकाळ संध्याकाळ जर आपण नियमित घेतला तर याने सुद्धा डोकेदुखी कमी व्हायला मदत होईल. दैनंदिन जीवनामधील ताणतणाव आणि अतिरिक्तचा स्ट्रेस याच्यामुळे झोप लागत नाही आहे आणि डोकेदुखी तुम्हाला दिवसभर जाणवते, तर याच्यासाठी तुम्ही ब्राह्मी चूर्ण किंवा ब्राह्मीवटी रात्री झोपताना घेतली तर यानेसुद्धा तुम्हाला मदत होऊ शकेल. किंवा गाईचं तूप रात्री झोपताना दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडलं तर याने तुमची डोकेदुखी कमी व्हायला मदत होणार आहे. काही जणांना उन्हात गेल्यानंतर किंवा उन्हाळ्याच्या दिवसात वारंवार डोकेदुखी जाणवते, अशा व्यक्तींनी गाईचं तूप किंवा पंचेंद्रिय वर्धन तेल दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडल्याने त्यांची डोकेदुखी कमी व्हायला मदत होऊ शकेल. याच जोडीला तुम्ही Kamdudha रस जर नियमित घेतली तर पित्त शमवून तुमची उन्हाळ्यातील डोकेदुखी किंवा उन्हाशी निगडीत डोकेदुखी कमी व्हायला मदत होऊ शकणार आहे.